नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर लाडकी बहीण ही जी योजना चालू होती, तर याच योजनेच्या पाठोपाठ एक लाडका भाऊ ही सुद्धा योजना आता सरकारने राबवण्यात आलेली आहे. तर त्यामध्ये खूप मोठा बदल करण्यात आलेला आहे. तर तो काय बदल आहे, म्हणजेच लाडका भाऊ ही जी योजना होती तर त्या योजनेचं आता नाव बदलण्यात आलेलं आहे. तर काय नाव ठेवण्यात आलेलं आहे आणि या योजनेमध्ये कोण पात्र होणार आहे, कोण अपात्र होणार आहे किंवा काय अटी आहे, त्याची सविस्तर माहिती आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका. जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, लाडकी बहीण या योजनेच्या अंतर्गत नंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडका भाऊ ही योजना अंमलबजावणी करण्यात आलेली आहे. तर 17 जुलै रोजी मुख्यमंत्री आषाढी एकादशीनिमित्त विठ्ठलाचे दर्शन म्हणजे पांडुरंगाचे दर्शन घेतल्यानंतर या योजनेची घोषणा केलेली आहे. म्हणजेच लाडका भाऊ या योजनेची घोषणा केलेली आहे. त्यानंतर या योजनेची अंमलबजावणी कशी केली जाणार आहे किंवा कोण पात्र आहे या संदर्भामध्ये अर्थसंकल्पनेमध्ये कुठलीही माहिती देण्यात आलेली नव्हती. तर ही माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेली आहे. त्याचबरोबर लाडक्या भावासाठी ही योजना नक्की काय आहे, त्यासाठी कोण कोण पात्र असणार आहे, याचा फॉर्म कुठे भरायचा आहे, याची सविस्तर माहिती, या सगळ्या गोष्टी आपण या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर कोणी चॅनलवर नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेचं खरं नाव आहे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना असे ठेवण्यात आलेले आहे. म्हणजे लाडका भाऊ ही जी योजना होती तर त्या योजनेचं नाव आता मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना म्हणून हे नाव देण्यात आलेलं आहे. यामध्ये प्रत्येक प्रशिक्षणार्थी तरुणाला प्रतिमहा 10,000 रुपये देण्यात येतील. तसेच ही योजना फक्त पदवीधर विद्यार्थ्यांसाठीच असण्याचं सांगण्यात आलेलं होतं, परंतु यातसुद्धा आता वाढ करण्यात आलेली आहे. तर यामध्ये आता 12वी पास किंवा ITI किंवा इंजिनियर हे तीनही पदवीतील विद्यार्थी चालणार आहे. तर ही योजना त्या विद्यार्थ्यांसाठी लागू करण्यात आलेली आहे आणि या योजनेसाठी सरकारने तब्बल 5,500 कोटी रुपयांची तरतूद देखील केलेली आहे. यामध्ये तरुणाचे वय हे 18 वर्षापासून ते 35 वर्षापर्यंत मर्यादित असणे आवश्यक आहे. म्हणजेच याच्यासाठी जी वयाची जी अट ठेवलेली आहे ती 18 वर्षापासून ते 35 वर्षापर्यंत ही अट ठेवण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर यामध्ये 12वी पास विद्यार्थ्यांना 6,000, म्हणजे जे 3 टप्प्यातील विद्यार्थी आहे तर त्या 3 टप्प्यातील विद्यार्थ्यांना 3 प्रकारे पैसे मिळणार आहे. तर जे 12वी पास जे विद्यार्थी आहे तर त्यांना 6,000 रुपये दरमहा मिळणार आहे. त्याचबरोबर ITI जे पदवीधर विद्यार्थी आहे तर त्यांना दरमहा 8,000 रुपये मिळणार आहे. आणि जे आपले डिप्लोमा केलेले जे विद्यार्थी आहे त्यांना 8,000 रुपये मिळणार आहे. आणि त्यानंतर जे पदवीधर विद्यार्थी आहे तर त्या विद्यार्थ्यांना 10,000 रुपये दरमहा देण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेली आहे. यामध्ये तुमच्या मुलाला 6,000 रुपये पैसे 6,000 पैसे 6,000 रुपये मिळणार आहे. तर यामध्ये त्याला 6 महिने कुठल्या तरी कंपनीमध्ये अप्रेंटिस म्हणून त्याला काम करावं लागणार आहे. त्यानंतर त्याला प्रशिक्षण घ्यावं लागणार आहे. आणि थोडक्यात ज्या मुलाला बेरोजगार आहे त्या मुलाला रोजगार मिळण्यासाठी ही योजना सरकारने अंमलबजावणी करण्यात आलेली आहे. तर जो मुलगा हे प्रशिक्षण पूर्ण करू शकतो त्याला दरमहा हे पैसे मिळू शकतात, याचा असा हा उद्देश आहे. आणि ज्या वेळेस त्या मुलाचे काम पूर्ण होईल, म्हणजे 6 महिने तो ज्या कंपनीमध्ये असो, कारखान्यामध्ये असो, कुठे जो प्रशिक्षण घेणार आहे तर त्याला त्या कंपनीकडून एक सर्टिफिकेट मिळणार आहे आणि त्या सर्टिफिकेटचा उपयोग त्याला ही योजना मिळवण्यासाठी होणार आहे. तर त्यासाठी त्याला आवश्यक जी कागदपत्र आहे तर ती कागदपत्र कोणती आहे ते आज आपण बघणार आहोत. तर त्यामध्ये पहिलं जे आहे ते आपलं रेशन कार्ड, त्याच्यानंतर रहिवासी दाखला, त्याचबरोबर तुमच्या पत्त्याचा पुरावा, त्याच्यानंतर वयाचा प्रमाणपत्र, त्याच्यानंतर चालक पुरावा म्हणजेच गाडी चालवण्याचं लायसन्स, त्यांना शैक्षणिक प्रमाणपत्र म्हणजे 10वीचा 12वीचा जो रिझल्ट असतो तो, त्यानंतर म्हणजेच प्रमाणपत्र, मोबाईल नंबर आणि आपला जो पासपोर्ट साईजचे फोटो असतात ते फोटो, तर बँक खात्याचं पासबुक आणि त्याच्यानंतर ईमेल ID. तर ही सर्व डॉक्युमेंट आपल्याला तिथे सादर करावी लागणार आहे. आणि जो विद्यार्थी हे पूर्ण टास्क करू शकतो तोच या योजनेसाठी पात्र होईल. म्हणजे सांगण्याचा अर्थ म्हणजे जो विद्यार्थी एका महिन्यामध्ये फक्त 10 ते 15 दिवस भरवील किंवा पूर्ण एक महिना काम करील, पुढचे 5 महिने काम करणार नाही, तर त्या विद्यार्थ्याला या योजनेचा लाभ भेटणार नाही. म्हणजे पहिल्या दिवसापासून, जे पहिल्या तारखेपासून पूर्ण महिन्यापर्यंत काम करणे म्हणजे 6 महिने हे काम करणे, तर त्या विद्यार्थ्यांसाठी ही योजना पात्र आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.